सर्वांचं Winsdom I A S अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतं, स्वप्नांना दिशा मिळते, स्वप्नांना उमेद मिळते, ते एकमेव ठिकाण म्हणजे Winsdom I A S academy. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे सेशन्स घेऊन तुमच्या मनातील ज्याही शंका असेल त्याचं निवारण करण्याचा प्रयत्न करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे करताना जेही तुमच्या मनामध्ये प्रश्न आलेले आहेत ते प्रश्नही आपण सॉल्व्ह केलेले आहेत. आज असंच एक सेशन आपण घेणार आहोत ज्या ठिकाणी आपण पंचायतराज या मुद्द्यावरचे सगळे प्रश्न डिस्कस करणार. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो जास्त वेळ न घालवता लेक्चरला सुरुवात करूया आणि तुम्हाला एक बॅच बद्दलची इन्फॉर्मेशन या ठिकाणी द्यायची आहे, ती म्हणजे M P S C combine शिखर नावाची बॅच आहे, ती फक्त विद्यार्थी मित्रांनो चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे. या बॅचमध्ये बेनिफिट्स काय असतील हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर Winsdom I A S अकॅडमीच्या ॲपला जा. Winsdom I A S अकॅडमीच्या ॲपला गेल्यानंतर किंवा ऑनलाईन तुम्ही गेल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या बॅचमध्ये संपूर्ण माहिती मिळेल. थोडंसं आम्ही लेट झालो यासाठी की रेकॉर्डेड बॅच होती आणि आम्हाला पंधरा नोव्हेंबरपर्यंत द्यायची होती, पण विद्यार्थी मित्रांनो थोडंसं टेक्निकल इश्यूजमुळे ही बॅच आपली या महिन्याच्या एंडपर्यंत संपणार आहे. थर्टी नोव्हेंबरपर्यंत ही बॅच काय होणार आहे, संपणार आहे. सगळे सेशन्स या बॅचमध्ये तुम्हाला थर्टी नोव्हेंबरपर्यंत दिसेल, इन्क्लुडिंग माझे सुद्धा. ॲक्च्युली मी माझ्या घरी ऑपरेशन झाल्यामुळे माझे सगळे सेशन्स थोडेसे मागे पुढे झाले, बट I hope विद्यार्थी मित्रांनो ही जी बॅच आहे आपल्याला नोव्हेंबर तीस पर्यंत सगळे कंप्लीट मिळेल याची शाश्वती मी तुम्हाला देतो. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना इथे ऍडमिशन करायची असेल ते घ्या, चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ते मिळणार मिळणार आहे. चला, आजचा पहिला प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचे अस्तित्व हे या घटकांवर अवलंबून आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचे अस्तित्व हे या घटकांवर अवलंबून आहे. Good morning, good morning, good morning. अधिकारांचे विकेंद्रीकरण, सत्तेचे विकेंद्रीकरण, निर्णय प्रक्रियेत जनतेचा सहभाग, बिलकुल चुकू देऊ नका. व्हेरी गुड, बिलकुल चुकू देऊ नका.
पहिला ऑप्शन आहे अधिकारांचे विकेंद्रीकरण, सत्तेचे विकेंद्रीकरण, निर्णय प्रक्रियेत जनतेचा सहभाग. जर तुम्ही बघितलं असेल विद्यार्थी मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था हे स्वप्न होतं कोणाचं? गांधीजींचं, बरोबर. या स्थानिक स्वराज्य संस्थेला विद्यार्थी मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्था कायदा एकोणीसशे अठराशे ब्याऐंशी लॉर्ड रिपन, बरोबर. म्हणून जर तुम्ही बघितलं असेल लॉर्ड रिपनला स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून ओळखले जाते. फाउंडिंग फादर म्हणजे कोण? लॉर्ड रिपन. स्वप्न बघितलं होतं गांधीजींनी आणि या स्वप्नाची अंमलबजावणी केली. ही जी अंमलबजावणी केली ती कोणी केली? जवाहरलाल नेहरूजींनी, बरोबर. आणि याला विद्यार्थी मित्रांनो एक संविधानिक दर्जा मिळावा यासाठी पी व्ही नरसिंहराव, बरोबर, पी व्ही नरसिंहराव यांचं नाव पुढे येईल. मग हे जे पंचायत राज आहे हे नेमकं कशासाठी होतं, काय होतं, हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. तर पहिला ऑप्शन आहे विद्यार्थी मित्रांनो अधिकारांचे विकेंद्रीकरण. येस, म्हणजे केंद्राकडे असलेले अधिकार हे कोणाला मिळावे? राज्यांना मिळावे. राज्यांना मिळालेले अधिकार हे कोणाला मिळावे? विद्यार्थी मित्रांनो पंचायत राज संस्थांना मिळावे. येस, अगदी बरोबर. पहिलं ए जिथे असेल ते माझं उत्तर असायला पाहिजे, म्हणजे माझं दोन हे उत्तर कधीच नसेल. सत्तेचे विकेंद्रीकरण, सत्तेचे विकेंद्रीकरण विद्यार्थी मित्रांनो करणे म्हणजे काय रे? Political decentralisation. Yes, सत्ता ही सुद्धा डिसेंट्रलाइज व्हायला पाहिजे. जसं केंद्राच्या हाती सगळे अधिकार असतात तर केंद्राच्या हाती सगळे सगळे अधिकार नसो, राज्यांना काय डिव्हाइड केले गेले, मग राज्याच्या हाती जे अधिकार असतात हे जे स्थानिक स्वराज्य संस्थांना आहेत यांना सुद्धा डिव्हाइड केले गेले पाहिजे. अगदी बरोबर, म्हणजे ब सुद्धा जिथे असेल ते माझं उत्तर आहे, ए आणि सी माझं उत्तर नसेल. निर्णय प्रक्रियेतील जनतेचा सहभाग हेच तर होतं रे रामराज्य स्थापन करणे. विनोबा भावे यांनी म्हटलं ना, ग्रामपंचायतीमध्ये रामराज्याची स्थापना होणं अत्यंत महत्वाचं पाऊल असेल, बरोबर. म्हणून विद्यार्थी मित्रांनो जनतेचा सहभाग हे अत्यंत महत्वाचं साधन असेल स्थानिक स्वराज्य संस्थांना. जसं की तुम्ही बघितलं असेल गांधीजींचं स्वप्न होतं आणि या गांधीजींनी काय म्हटलं होतं की लोकांचा सहभाग जितका या लोकशाहीच्या डिसिजन मेकिंग मध्ये असेल तितका देश परिपक्व बनेल, बरोबर. म्हणून त्यांनी काय केलं होतं, गावाकडे चला, बॅक टू the villages हा नारा दिला होता, बरोबर. गावाकडे चला म्हणजे काय, वरीलपैकी सर्व याचं उत्तर असेल. पण या स्थानिक स्वराज्य संस्थेचा विरोध जर विचारला कोणी केला, याला विरोध करणारा व्यक्तिमत्व आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केला रे, विरोध केला पंचायती राजला. कारण त्यांच्या म्हणण्यानुसार गावातील लोकांचं ज्याही गरजा आहेत ही विकेंद्रीकरण गरजा नाही आहे, त्यांचा सहभाग नाही आहे, त्यांचं सत्तेचं विकेंद्रीकरण नाही आहे, त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा आहे त्या काय रे, शिक्षण आहे. त्यांच्या प्राथमिक गरजा काय, आरोग्य आहे. त्यांच्या प्राथमिक गरजा काय आहे, वेगवेगळ्या आहेत. या तीन गरजा नाही आहेत, म्हणून पंचायती राज इम्प्लिमेंट करण्यापेक्षा आपण दुसरं काहीतरी त्यांना द्यायला पाहिजे, म्हणून त्यांनी विरोध केला होता. रॉयल कमिशन एकोणीसशे नऊ च्या विकेंद्रीकरण अहवालात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? याचे अध्यक्ष होते हॉब हाऊस. हॉब हाऊस बिलकुल चुकू देऊ नका. Very good, good morning. जिल्ह्याचे ग्राम क्षेत्र हे चौवेचाळीस तीनशे चौरस किलोमीटर असावे. सरासरी मैल संख्या लोकसंख्या एकक दशक शतक हजार दस हजार लाख म्हणजे ऑलमोस्ट नऊ ते दहा लाखाच्या रेंजमध्ये असावी. जिल्हा अधिकारी जिल्हा दंडाधिकारी या जिल्ह्याचा प्रमुख असावा. येस, या सर्व जे रेकमेंडेशन होते विद्यार्थी मित्रांनो हे अगदी बरोबर आहे रॉयल कमिशन. चला, पंचायत राज व्यवस्थेमध्ये मूलभूत उद्दिष्टे खालीलपैकी सुनिश्चित करणे आहे. अगदी बरोबर आहे. जरी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जमत नसेल तरीही याचं उत्तर येतं. खूप सोपं उत्तर आहे आणि खूपच इझिली काढता येईल तुम्हाला. मी थोडंसं विद्यार्थी मित्रांनो, माझ्या घरी मेडिकल इश्यूज आहे, माझ्या ताईचं ऑपरेशन झालं, त्यामुळे मी थोडंसं बिझी आहे, त्यामुळे मला प्रॉपरली सेशन्स घेता येत नाही आहे. बट आम्हाला टीमकडनं कळालं आहे की माझं दर दोन दिवसानंतर सेशन असेल, आफ्टर एव्हरी टू डेज. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आज झालं, उद्या आणि परवा, आजची किती तारीख आहे बारा, तेरा चौदाला माझं सेशन नसेल, माझं सेशन असेल आता पंधराला. ठीक आहे, का माहीत असं टीमनी का केलं तर बघूयात आपण.
सोपा प्रश्न आहे, चुकू नका. विकासामध्ये लोकसहभाग, राजकीय जबाबदारी, लोकशाही विकेंद्रीकरण, आर्थिक जमवाजमव. बघा, लोकशाही विकेंद्रीकरण तर आपल्याला पाहिजेच आहे, बरोबर, हंड्रेड पर्सेंट आपल्याला पाहिजे. त्याचबरोबर विकासामध्ये लोकांचा सहभाग, डिसिजन मध्ये मेकिंग मध्ये लोकांचा सहभाग, म्हणजे जिथे अ आणि क असेल ते माझं उत्तर आहे. बघा, हे माझं उत्तर असू शकतं, हे माझं उत्तर असू शकतं, हे माझं उत्तर असू शकतं, ब आणि ड माझं उत्तर नसेल. आर्थिक जमवाजमव विद्यार्थी मित्रांनो हे कामच नाही येणार आहे. पंचायती राजमध्ये किंवा हे पंचायत राजचं जे उद्दिष्ट आहे हे आर्थिक जमवाजमव कामच नाही आहे, बरोबर. म्हणजे डी तर गेलाच, आई गेला, आता उरला आपल्याकडे अ आणि क आणि अ ब क. राजकीय जबाबदारी, पॉलिटिकल रिस्पॉन्सिबिलिटी, नाही ना रे, पॉलिटिकल रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा यांचं काम नाहीये. राजकीय जबाबदारी नो, म्हणजे उत्तर काय उरलं माझ्याकडे अ आणि पंचायती राज हा टॉपिक खूप सोपा आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहिती असणं गरजेचं नाही. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत सोपा प्रश्न आहे. एएसओ मुख्य परीक्षा दोन हजार अठराला प्रश्न विचारलेला आहे. I hope काही विद्यार्थ्यांनी हा प्रश्न वाचला असेल किंवा नसला वाच नसेल वाचला, काही हरकत नाही, तरी याचं उत्तर तुम्हाला योग्य देता येईल. बिलकुल चुकू देऊ नका. पंडित जवाहरलाल नेहरूंनी म्हटलं पंचायतीचे अधिकार अधिकतम जनतेसाठी आहे. नो, हे विद्यार्थी मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरूंचं स्टेटमेंट आहे. त्यांचं म्हणणं काय होतं, जर तुम्ही बघितलं असेल तर केंद्राकडे जास्तीचे अधिकार असायला पाहिजे, केंद्राकडे जास्तीचे अधिकार असायला पाहिजे, कारण तेच स्वतः काय होते, प्रधानमंत्री होते. त्यांच्या मते सर्व अधिकार कोणाकडे पाहिजे, केंद्राकडे पाहिजे. पण ते गांधीजींमुळे काय झाले होते विद्यार्थी मित्रांनो, गांधीजीमुळे काय झाले होते, भारताचे पंतप्रधान बनले होते. मग गांधीजींच्या स्वप्नांना इम्प्लिमेंट करणं काम असलं त्यांचं, म्हणून त्यांनी गांधीजींच्या स्वप्नांना इम्प्लिमेंट करण्यासाठी समुदाय विकास कार्यक्रम नाईन्टीन फिफ्टी टू, ज्याला कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणतो, आणि नंतर तो फेल झाल्यामुळे राष्ट्रीय विस्तार कार्यक्रम म्हणजेच नॅशनल एक्सटेन्शन प्रोग्राम हा. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये घटक राज्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मंत्र्यांची राजकुमारी अमृतराव यांच्या अध्यक्षतेखाली सर्वप्रथम बैठक भरली. अगदी बरोबर, येस. म्हणजे याचं विधान आहे फक्त ब. नेक्स्ट, ईस्ट इंडिया कंपनीने जिल्हा अधिकाऱ्याचे म्हणजे कलेक्टर हे जे पद आहे कधी निर्माण केले? बिलकुल चुकू देऊ नका, बिलकुल चुकू. कलेक्टर पद कधी निर्माण केले रे विद्यार्थी मित्रांनो? तर सतराशे बहात्तर ला, सतराशे बहात्तर ला. याच वर्षी जर तुम्हाला बघितलं असेल कायदा झाला होता है ना, पहिला कायदा ज्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो त्यांनी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना केली होती. पहिल्यांदा कंपनीला रेग्युलेट करण्यासाठी त्यांनी कायदे बनवले होते, है की नाही? ही हाच तो कायदा. खालील विधाने विचारात घ्या. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सोळा. सोपा आहे, जमेल तुम्हाला.
ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राजीव गांधी शासनाने नगरपालिका विधेयक लोकसभेमध्ये मांडले. ठीक आहे, बघूया. लोकसभेमध्ये जरी जरी हे विधेयक मंजूर झाले तरी राज्यसभेने ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये नामंजूर केले होते, त्यामुळे रद्द. अगदी बरोबर, येस. पहिले जे राजीव गांधी सरकारने नया पंचायती राज ही संकल्पना मांडली, ठीक आहे, तर याच्या अनुषंगाने त्यांनी एक विधेयक आणलं होतं. हे विधेयक लोकसभेमध्ये हो झालं, कारण की बहुमत होतं, लोकसभेमध्ये पास झालं. मग त्यांनी राज्यसभेमध्ये टाकलं, पण राज्यसभेमध्ये पासच नाही झालं. म्हणजे ब विधान बरोबर आहे, हंड्रेड पर्सेंट ब जिथं असेल ते माझं उत्तर आहे, माझं क उत्तर असणार नाही, कारण की इथे एकच बरोबर आहे. दुसरं, सप्टेंबर एकोणीसशे नव्वद मध्ये व्ही पी सिंग शासनाने सुधारित नगरपालिका विधेयक लोकसभेमध्ये मांडले, परंतु ते मंजूर झाले नाही आणि सौ शेवटी लोकसभेच्या विसर्जनामुळे रद्द. अगदी बरोबर, येस. हेही विधान विद्यार्थी मित्रांनो काय रे बरोबर आहे, येस, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. कारण पहिले राजीव गांधींनी, नंतर व्ही पी सिंगनी, यांच्यानंतर P V Narasimha Rao Narasimha Rao P V नरसिंहारावनी म्हटलं नाईन्टीन नाईन्टी वन ला. ठीक आहे, हे क ही बरोबर आहे. जिथे ब आणि क असेल ते माझं उत्तर असेल, म्हणजे माझं उत्तर अ नसणार आहे. जिथे अ असेल ते म्हणजे क नसेल ते असू शकत नाही. आता ब आणि क आणि अ ब क बघूया. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राजीव गांधी शासनाने, अगदी बरोबर, येस, पहिलाही विधेयक त्यांनी मांडलेलं. वरील पैकी सर्व विधाने बरोबर आहे. चला, पंचायतीच्या मुख्य कार्य संबंधी पुढील पैकी कोणते विधान योग्य आहे? मुख्य कार्यासंबंधी पुढील पैकी कोणते विधान योग्य आहे? पंचायतीच्या मुख्य कार्यासंबंधी पुढील पैकी कोणते विधान योग्य आहे? आर्थिक विकास आणि आणि सामाजिक न्यायासाठी योजना तयार करणे, अगदी बरोबर. आर्थिक विकास आणि सामाजिक योजनांची अंमलबजावणी करणे, येस, दोन्ही काम असायला पाहिजे त्यांचे.
चला, महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम कायदा नाईन्टीन सिक्स्टी वन नुसार पंचायत समितीचे सभापती आणि उपसभापती यांची निवड करणाऱ्या प्रथम सर्वसाधारण सभेचे जे अध्यक्ष असतात ते कोण असतात? Hello Swapnil, hello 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 Das ma'am, good morning good morning good morning. मी थोडंसं बिझी होतो विद्यार्थी मित्रांनो, माझ्या ॲक्च्युली घरी थोडंसं मेडिकल इमर्जन्सी आली, माझ्या ताईचं ऑपरेशन झालं. आपण खूप दिवसांपासून भेटलो नाही, पण आता माझे डेली लेक्चर जे असतील हे आफ्टर एव्हरी टू डेज नंतर असणार आहे असं टीमनी सांगितलं. बट मी माझा असा विचार आहे की तुम्हाला डेली भेटावं, मी तुम्हाला डेली दहा वाजता भेटणार आहे. आता तुम्ही मला सगळ्यांनी या ठिकाणी मेसेज करा, जितकेही विद्यार्थी आता इथे उपस्थित आहे या ठिकाणी मेसेज करा, मी तुम्हाला चॅनलची लिंक देतो की आपण डेली कुठे भेटणार आहे, बरोबर? कारण की आज लेक्चर झालं बारा तारखेला, तेरा चौदाला इथे नसेल, आता पंधराला असेल, मग सोळा सतराला नसेल, डायरेक्ट अठराला असेल. याच्यामुळे काय होतं, तुमचं विद्यार्थी मित्रांनो थोडंसं डिसलिंक होऊ शकतं. म्हणून मी डेली घेण्यासाठी तुम्ही मला या ठिकाणी नंबर मेसेज करा, मी तुम्हाला लेक्चरचे लिंक ठीक आहे पाठवत जाईल. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जर प्रश्न विचारला की सभापती आणि उपसभापती यांची निवड सर्वप्रथम सर्व जे होते याचे अध्यक्षपद कोण सांभाळते? जिल्हा अधिकारी किंवा त्यांचा कोणीतरी प्रतिनिधी, जिल्हा अधिकारी किंवा त्यांचा प्रतिनिधी. आता जर तुम्हाला एक प्रश्न विचारला की जिल्हा परिषदेची स्थापना, झेडपीची स्थापना किंवा पंचायत समितीची स्थापना कोणत्या कायद्यानुसार झाली आहे, तर नाईन्टीन सिक्स्टी वनच्या कायद्यानुसार. क्षेत्र वाढवायचं, क्षेत्र कमी करायचं, विसर्जित करायचं किंवा नव्याने स्थापन करायची हा अधिकार स्टेट गव्हर्नमेंटला देण्यात आलेला आहे. कोणत्या कायद्यानुसार? Sixty one. असाच प्रश्न तुम्हाला विचारला की भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये नगर पंचायत आणि नगर परिषद, पंचायत आणि नगर परिषद, बरोबर, हे कोणत्या कायद्यानुसार बनलं आहे, तर नाईन्टीन सिक्स्टी फाईव्हचा. मग तुम्हाला विचारलं असेल तर ग्रामपंचायत कोणत्या कायद्याने बनवलं महाराष्ट्रामध्ये, तर एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे अठ्ठावन्न. ठीक आहे.
तकावी अथवा तगाई हे काय, हा प्रश्न सोडून देऊयात आपण. मी तुम्हाला याचं उत्तर सांगतो. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो कृषी कर्ज. याचं उत्तर काय रे? कृषी कर्ज. I hope तुम्ही जर बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहे तर त्या ठिकाणी हे खूप चर्चेमध्ये आहे. Hello Swapnil sir, good morning. Good morning. कृषी कर्ज सगळ्यांचं माफ होणार आहे, तीन लाखापर्यंत असेल ते, आहे की नाही? तीन लाखापर्यंत कृषी कर्ज माफ होणार आहे. कोणतीही पार्टी निवडून आली तरी टेन्शन घेऊ नका. तर हा मुद्दा आपला या ठिकाणी सुटू शकते, कृषी कर्ज माफ होणार आहे. म्हणून तकावी किंवा तगाई काय आहे तर हे कृषी कर्ज आहे. आधुनिक नागरी स्थानिक स्वशासनाविषयी भारतातील पहिला ठराव कायदा कोणता आहे? बिलकुल चुकू नका देऊ, सोपा प्रश्न आहे, तुम्हा तुमच्यापैकी सर्वांना जमेल. Good morning, good morning, good morning. तुम्ही मला मेसेज करा रे विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला लेक्चरच्या लिंक पाठवतो. आधुनिक नागरी स्थानिक स्व स्वशासनाविषयी भारतातील पहिला ठराव कायदा कोणता आहे? लॉर्ड रिपनचा ठराव, लॉर्ड मेयोचा ठराव, बॉम्बे म्युनिसिपल ऍक्ट, केंद्रीकरण. जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो हे समजून घ्यायचा गेला तर तुम्हाला अठराशे सत्तरला अठराशे सत्तरला कायदा येताना दिसतो आर्थिक विकेंद्रीकरण. आणि हे करायला कोणी सांगितलं होतं? लॉर्ड मेयोनी. म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर शहरी विभागाचे जे जनक आहे कोणाला म्हणतो? लॉर्ड मेयोला. लॉर्ड रिपन अठराशे बहात्तरचा स्थानिक स्वराज्य संस्था कायदा, त्यानंतर अठराशे अठ्ठ्याऐंशी बॉम्बे म्युनिसिपल ऍक्ट आणि विकेंद्रीकरण आयोग एकोणीसशे नऊ.
बघा, ही ती बॅच आहे शिखर, जी मी तुम्हाला घ्यायला लावली आहे. तुमच्यापैकी ज्या विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये एंट्री करायची, एनरोल करायचे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही Winsdom I A S अकॅडमीचं ॲप download करून सुद्धा विद्यार्थी मित्रांनो या बॅचमध्ये एंट्री एनरोल करू शकता. त्याचबरोबर ही जी बॅच आहे पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच असणार आहे. या बॅचमध्ये मी स्वतः पॉलिटिकल सायन्स आणि या बॅचमध्ये विद्यार्थी मी तुम्हाला सांगू का सगळेच आहे, history, polity, geography, economy, current affair, environment, त्याचबरोबर Marathi, English, science, maths, reasoning सगळेच विषय होणार आहे. कायदे सुद्धा होणार आहे, जो आहे ना मानवी हक्क कायदा, त्यानंतर आर टी I, सगळे सगळे कायदे असेल या बॅचमध्ये, कम्प्युटर सगळं असणार आहे. आणि सर्वात कमी किमतीमध्ये देतोय आपण, सर्वात कमी किमतीमध्ये. तुमच्यापैकी ज्यांची इच्छा असेल तर बघा हा नंबर आहे, या नंबरला कॉल करा, मेसेज करा आणि सगळं तुम्हाला मिळेल. काही झालं तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मलाही कॉल मेसेज करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायतराज स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थापना सर्वप्रथम व त्यानंतर या राज्यात झाली. याची एक ट्रिक लक्षात ठेवली होती आपण, रात को पूनम होती है, रात को पूनम. आर वरून राजस्थान, ए वरून आंध्र प्रदेश, ए वरून आसाम, टी वरून तामिळनाडू, पंजाब, यूपी, बरोबर, महाराष्ट्र. सॉरी हा, असं काय नाही ना रे, चुकलं ना आपलं. तामिळनाडू झालं आपलं, के आणि ओ राहिलं ना. कर्नाटका, ओरिसा, पंजाब, यूपी, महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र नाईन स्टेट आहे बघा. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सेवेंथ, एट आणि नाईन्थ, आणि दहावं आहे वेस्ट बेंगाल.
राजस्थान आणि आंध्र प्रदेश. ठीक आहे. मग पहिलं राज्य कोणतं रे ज्यांनी तीन स्तरीय पंचायती राजची स्थापना केली? तर राजस्थान, बलवंतराय मेहताच्या रेकमेंडेशन नंतर. मग दोन स्तरीय राज्य कोणतं रे की ज्यांनी पहिल्यांदा टू लेअर पंचायती राज स्थापन केली? कर्नाटक, अशोक मेहता यांचे रेकमेंडेशन. आणि पहिली पहिलं राज्य कोणतं आफ्टर सेव्हन्टी थर्ड अमेंडमेंट, तीन स्तरीय, पहिलं राज्य आहे मग मध्य प्रदेश, मध्य प्रदेश. नेक्स्ट, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार वापरणारे देशातील पहिले राज्य कोणते? NOTA, none of the above वापरणारे. हो, yes sir, Swapnil sir hundred percent syllabus cover करणार आहे शिखर बॅच मध्ये. ऍक्च्युली माझाच थोडासा मागे राहिलेला आहे, कारण मी माझ्या घरी थोडंसं माझ्या दीदीचं ऑपरेशन झालं, त्यामुळे बिझी होतो, म्हणून मी घेऊ शकलो नाही, पण मी ते आता कंप्लीट करण्याच्या उद्देशाने प्रयत्न करेल. ठीक आहे, बिलकुल चुकू देऊ नका. कोणता रे? महाराष्ट्र. कोणता रे? महाराष्ट्र, बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो, I hope तुम्हाला इथपर्यंत सगळं समजलं असेल. हे जे प्रश्न आहे, हे जे बाकीचे प्रश्न आहे, आपण काय करूयात, उद्याला घेऊयात. आता तुम्हाला काहीही डाऊट आला असेल, काहीही प्रश्न आले असेल तर तुम्ही बिनधास्त मला विचारा. आणि काहीही वाटलं तरी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्याकडे माझा नंबर आहे, सोबतच तुमच्याकडे विद्यार्थी मित्रांनो अकॅडमीचा नंबर आहे. ही जी आहे बॅच, जसं मला आता विचारलं सरांनी, स्वप्नील सरांनी, ती बॅच नक्की घ्या, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त गोष्टी मिळेल. ही रेकॉर्डेड बॅच असेल पूर्णपणे. तुमचे डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा आम्ही या ठिकाणी आयोजित करणार आहे. तुम्ही काही प्रश्न आले तर मला मेसेज करा, कॉल करा, मी इथे पुन्हा माझा नंबर तुम्हाला शेअर करतो. ठीक आहे. आणि जर लेक्चर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा याचे लिंक द्यायला विसरू नका. आता थांबतो आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला भेटतो. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. काही.